आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
भारतीय जनता पक्षाच्या नागोठणे शहराच्या वतीने डॉक्टर नेल्सन मंडेला आश्रमशाळा व अंगणवाडी येथे दिवाळी फराळ वाटप. नागोठणे रोशन पत्की. आज बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर रोजी भारतीय जनता पक्षाच्या नागोठणे तालुका मंडळामध्ये भाजपा नागोठणे शहराच्या वतीने डॉक्टर नेल्सन मंडेला आश्रमशाळा आणि रामनगर अंगणवाडी येथे विद्यार्थ्यांना दिवाळी फराळ वाटप करण्यात आले. यावेळी नागोठणे रोहा तालुका सरचिटणीस श्री आनंदभाई लाड, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष श्री निखिल मडवी, तालुका क्रीडा संयोजक श्री शेखर गोळे, विभागीय अध्यक्ष श्री ज्ञानदेव शिर्के, शिक्षण सेल उपाध्यक्ष श्री धनराज उमाळे, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष सौ अर्पणा सुटे, जिल्हा चिटणीस सौ सुप्रिया शिर्के, विश्व हिंदू परिषदेचे श्री दत्तात्रय मडवी, सौ मीना माने, श्री गणेश घाक, कुमार अक्षय सुटे, आश्रमशाळेचे मुख्याध्यापक श्री डोंगरगावकर सर आणि सर्व शिक्षक शिक्षिका वर्ग आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी तालुका महामंत्री श्री आनंदभाई लाड यांनी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची दिवाळी गोड व्हावी म्हणून दरवर्षी आम्ही भाजपातर्फे दिवाळी फराळ गेले कित्येक वर्ष या शाळेत वाटत आहोत आणि ही परंपरा यापुढेही अशीच सुरू ठेवू असे आपल्या मनोगतात आश्वासन दिले. येणारी ही दिवाळी आपणास सर्व विद्यार्थी आणि शिक्षक वर्गास आनंदाची, सुखसमृद्धीची आणि स्वास्थ्यवर्धक जावो, सर्वांची भरभराट होवो अशा शुभेच्छा दिल्या. या उपक्रमाबद्दल आणि आपले विद्यार्थी आणि शिक्षक यांची दिवाळी गोड केल्याबद्दल आश्रमशाळेतील मुख्याध्यापक श्री डोंगरगावकर सर यांनी उपस्थित मान्यवर आणि हितचिंतक सर्वांचे मनपूर्वक आभार मानले.